स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा देशासाठी त्याग तरुण पिढीला सदैव प्रेरणादायी, आमदार अमोल खताळ. तर शहरात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती साजरी, आमदार अमोल खताळांसह प्रशासकीय अधिकारी उपस्थितीत. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्ताची. प्रेक्षकांनो, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची राष्ट्रभक्ती व हिंदुत्वासाठी त्याग आजच्या तरुण पिढीला सदैव प्रेरणा देणारा असल्याचे गौरवोद्गार आमदार अमोल खताळ यांनी काढले. आज संगमनेर शहरात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त आमदार अमोल खताळ यांनी शहरातील स्वातंत्र्यवीर चौकातील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे, कार्यालय निरीक्षक राजेंद्र गुंजाळ, आरोग्य अधिकारी अमजद पठाण यांच्यासह सुभाष कोथमिरे, बाळकृष्ण महाजन, राजाभाऊ देशपांडे, चंद्रशेखर डुसे, महायुतीचे रामभाऊ रहाणे, ज्ञानेश्वर करपे, विनोद सूर्यवंशी, कैलास वाकचौरे, अविनाश थोरात, प्रवीण करपे, पायल ताजने, दीपाली वावळ, कमलाकर भालेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार अमोल खताळ म्हणाले की हिंदू समाज एकत्र आला तर इतिहास घडतो आणि शत्रूचा इतिहास मिटतो. हा सावरकरांचा संदेश आजही तितकाच प्रभावी आहे. त्यांच्या राष्ट्रसेवेचा आणि बलिदानाचा आपण सर्वांनी आदर ठेवावा. अंदमानच्या कारागृहात पन्नास वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा भोगलेल्या सावरकर यांच्याबाबत काही काळ अप्रचार झाला होता. राष्ट्रप्रेमी व हिंदुनिष्ठ लोकांच्या प्रयत्नामुळे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विचारांना पुन्हा उजाळा मिळतोय, ही समाधानकारक गोष्ट असल्याचे आमदार खताळ यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुभाष कोथमिरे, रत्नाकर महाजन व चंद्रशेखर खुशी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विषयीच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. तर स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाची नगरपालिका प्रशासनाने रंगरंगोटी करून प्रथमच आकर्षक विद्युत रोषणाई केली होती. हे फक्त सौंदर्यवर्धन नाही तर आपल्या इतिहासप्रेमाचे व राष्ट्रभक्तीचे प्रतीक आहे. या सर्व स्मारकाची रंगरंगोटी आणि स्वच्छता पाहून सर्व सावरकर प्रेमींच्या मनाला समाधान वाटतं असल्याचे आमदार अमोल खताळ यांनी सांगितले. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बबू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.
माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
सनातन वैदिक हिंदू धर्म की जय, सियावर रामचंद्र की जय.